मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या व्हिडिओच्या माध्यमातून या योजनेसाठी लाभार्थी वयोगट, या योजनेतील लाभार्थी आवश्यक पात्रता तसेच अपात्रता म्हणजे कोण या योजनेसाठी पात्र असणार नाही याची माहिती घेणार आहोत. तसेच ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि या योजनेचे लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्र यांची सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाची प्रस्तावना महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे हे मुख्य कारण आहे की ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू करण्यात येत आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबवण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषण मध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्तावित आहे. मित्रांनो, राज्याचे मार्गदर्शक तत्व कल्याणकारी राज्याची संकल्पना याचा या निर्णयाला संदर्भ आहे. शासन निर्णय याप्रमाणे आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीत चालना देणे, तसेच त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरण चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे ही या योजनेची वैशिष्ट्ये आहेत. तसेच या योजनेचे स्वरूप याप्रमाणे असेल. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशे पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. योजनेचे लाभार्थी हे महाराष्ट्र राज्यातील वय वर्ष एकवीस ते साठ या वयोगटातील महिला, विधवा आणि घटस्फोटित, परित्यक्त्या व निराधार महिला या असतील. आता या योजनेसाठी पात्र होण्यास आपल्याला कोणती पात्रता आवश्यक आहे? तर यामध्ये नंबर एक, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. म्हणजे फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच ही योजना लागू आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. तीन, वयाची किमान एकवीस वर्षे व कमाल साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता या योजनेसाठी अर्ज करण्यास अपात्र कोण आहे, म्हणजे कोणी अर्ज या योजनेसाठी करू नयेत, कोणाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यामध्ये नंबर एक, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे. दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य करदाता आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. म्हणजे ज्या नोकरदारांसाठी ही योजना लागू नसेल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती महिला सुद्धा यासाठी अपात्र असेल. पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार खासदार आहे अशा महिला. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा महिला. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संख्या संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, यामध्ये ट्रॅक्टर वगळलेला आहे, त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे अशा महिला या ठिकाणी अपात्र असणार आहेत. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने यामध्ये कारवाई करण्यात येऊ शकेल. आता बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालील कागदपत्रे आवश्यक आहे. बघा, कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. तर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपण डोमिसाईल म्हणतो आपण त्याला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब उत्पन्नाचा दाखला, बँक खाते आणि पासबुक, पाच पाच आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे प्रमाणपत्र. आता लाभार्थी निवडीची प्रक्रिया याप्रमाणे असेल. नियंत्रण अधिकारी योजनेची कार्यपद्धती आणि यानुसार आपण ई के वाय सी केल्यानंतर आपल्या यादीचे प्रकाशन, त्यावर आक्षेप आणि सर्वात शेवटी अंतिम यादीचे प्रकाशन आणि या पद्धतीने ही योजना प्रत्येक महिलेसाठी लागू करण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात आणि शेवटचा दिनांक या ठिकाणी दिलेला आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज सुरू होणार आहे आणि शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस असेल. तात्पुरती यादी सोळा जुलैला पात्र लाभार्थ्यांची या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. या पद्धतीने वेळापत्रक आपल्याला उपलब्ध आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.